नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी नेचर केअर fertiliser marketing officer Rishikesh Ghonge. मी आज अ, दिलीप शिंदे आंबेगाव यांच्या अद्रकच्या प्लॉटमध्ये आलोय. त्यांच्या अद्रकच्या प्लॉटला दहा दिवसा अगोदर थोडा सडीचा प्रॉब्लेम सुरू झाला होता, तर त्यांना मी आपल्या नेचर कंपनी डब्ल्यू एम हे रिकमेंड केलं. त्यानंतर ते त्यांनी सोडल्यानंतर त्यांची सड जी ती ताबडतोब जागी स्टॉप झाली अद्रकीची. अद्रकी सोडलं त्यांनी, मिरची सोडलं, दोन्हीला एकदम जबरदस्त झाले त्यांची. जागी सड सड थांबले त्यांचे. आणि त्यांचा प्लॉट बघून घ्या, प्लॉट एकदम जबरदस्त प्लॉट त्यांचा. पूर्ण प्लॉट दाखवता ना, एक नंबर प्लॉट त्यांचा, एक नंबर डायरेक्ट या कंडिशनला. फोटो वगैरे तर विचारू नका, फोटो बघून घ्या एकदा. हा फोटो दाखवा तुमच्या एकदा. हे फोटो वगैरे बघून घ्या त्यांची, किती फोटो डायरेक्ट दहा दहा बारा बारा फोटो फोटो डायरेक्ट. एक नंबर प्लॉट आहे, एक्सलंट प्लॉट, एक्सलंट डायरेक्ट. इतका जबरदस्त प्लॉट सेट झाला आहे त्यांचा. दिलीप मामा खरं त्यांनी पूर्ण जेवढं बी ट्रीटमेंट केलं आतामध्ये टोटल जैविक वापरलं त्यांनी आतापर्यंत. जैविक त्यांचा सर्वात बरं आहे. जैविक एक नंबर दिला तो बघून घ्या प्लॉट, एक नंबर एक्सलंट प्लॉट त्यांचा, एकदम एकदम जबरदस्त. आणि आतापर्यंत मागे बी त्यांचे ॲव्हरेज खूप जबरदस्त ॲव्हरेज ॲव्हरेज काढले त्यांनी आतापर्यंत. आणि ते बी खूप अं, प्रगतशील शेतकरी एकदम. धन्यवाद.
मी दिलीप भिकाजी शिंदे, मुक्काम आंबेगाव, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मोबाईल नंबर नव्याण्णव तेवीस ऐंशी चौऱ्याऐंशी वीस. मी नेचर केअर फर्टिलायझर हे डब्ल्यू एम एफ जैविक उत्पादक असून मी अद्रकीसाठी ड्रिचिंग केलेली आहे. मग मला रिझल्ट चांगला आला व मिरची उबळ ही बी थांबलेली आहे.
जागी थांबली.
जागेवर स्टॉप आहे.
शेतकऱ्यांना वापरा सांगा.
हा बिलकुल, त्याला काय साईड इफेक्ट काहीच नाही ना, जैविक आहे ना.
हम्म, जैविक पूर्ण. त्यांचा प्लॉट बघून घ्या, प्लॉट जबरदस्त सेट झाला त्यांचा, एक नंबर प्लॉट त्यांचा.